सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हायरल व्हिडिओ पूर्ण देशात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्यानं काय केलेलं आहे पहा आणि एक ती महिला पोलीस कर्मचारी होती. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. भारतामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. अशातच कधीकधी ॲम्ब्युलन्सचा तुटवडा जाणवतो. कधीकधी तर अर्जंट रुग्णाला ॲम्ब्युलन्स मिळत नाही आणि मग मिळाली तरी ट्रॅफिकमध्ये अडकण्याची भीती. परंतु सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला पोलीस कर्मचारी ॲम्ब्युलन्सच्या मागून धावत येते आणि ॲम्ब्युलन्स पुढे जाते आणि अक्षरशः ती पळत जाऊन सर्व गाड्यांना बाजूला करते. जेव्हा ती ॲम्ब्युलन्सच्या मागून धावत येते तेव्हा ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरनं व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी दाखवली कशा प्रकारे एक कर्मचारी त्याची ड्युटी निभावत आहे. म्हणजे असे अनेक कर्मचारी आहेत ते आपली मनापासून ड्युटी निभावतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ते ऑटो रिक्षाला त्यानंतर बऱ्याच गाड्यांना साईडला घेण्यास सांगते. सध्या हा व्हायरल व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी या महिलेचं कौतुक केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.